वैद्यकीय क्षेत्रात करिअर करू पाहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नीट परीक्षा अत्यंत महत्त्वपूर्ण असते. यावर्षी देशभरातील सुमारे 23 लाख विद्यार्थी नीट परीक्षेला बसले होते. मात्र या परीक्षेमध्ये झालेल्या पेपर फुटीच्या कथित घटनेवरून आणि निकालामध्ये ग्रेस मार्क देण्याच्या प्रकारामुळं संपूर्ण परीक्षाच संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे. त्यामुळं IMA सह अनेक विद्यार्थी या परीक्षेच्या निकालाविरोधात न्यायालयात दाद मागतायत. तर या परीक्षेची CBI चौकशी करण्याची मागणी राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केली आहे. या एकूणच गोंधळामुळे देशभरातील वैद्यकीय अभ्यासक्रमांचे प्रवेश लटकले असून डॉक्टर होऊ पाहणाऱ्या लाखो विद्यार्थ्यांना त्याचा फटका बसलाय.
देशातील वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी National Eligibility cum Entrance Test म्हणजेच नीट परीक्षा घेतली जाते. MBBS, BAMS, BHMS, physiotherapy आणि युनानी अभ्यासक्रमासाठी नीट परीक्षेत रँक मिळवणं गरजेचं असतं. 720 मार्कांच्या एकूण परीक्षेपैकी किमान 650पेक्षा जास्त गुण मिळवणारा विद्यार्थी MBBSसाठी पात्र ठरतो, तर त्याखाली गुण मिळवणारे विद्यार्थी इतर अभ्यासक्रमांसाठी पात्र ठरतात. यावर्षी झालेल्या नीटच्या परीक्षेसाठी देशभरातील 1000 वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या जागांसाठी 23 लाख विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. मात्र यंदाच्या परीक्षेचा निकाल सर्वांचाच गोंधळ वाढवणारा ठरलाय. या परीक्षेत 720 पैकी 720 गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या तब्बल 67 आहे, तर 720 पैकी 648 गुण मिळवलेल्यांचा गुणानुक्रमांक 40,000च्या पुढं आहे. याचा अर्थ नीट परीक्षेत 90% गुण मिळवूनही त्या विद्यार्थ्याला सरकारी वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश मिळेलच याची शाश्वती नाही. त्यामुळं देशभरातील विद्यार्थी आणि पालकांमध्ये मोठा गोंधळ उडालाय. परीक्षेच्या काळात पेपर फुटल्याची चर्चा रंगली होती. त्यानंतर परीक्षेला वेळ कमी पडल्यानं ग्रेस गुण देण्याची यापूर्वी कोणतीही पद्धत नव्हती. मात्र या परीक्षेत 1,500हून अधिक विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क देण्यात आले. त्यामुळं गुणांचा फुगवटा वाढला. त्यातून मेरिटमध्ये येऊनही वैद्यकीय अभ्यासक्रमाला प्रवेश मिळाला नसल्यानं विद्यार्थी आणि पालक हवालदिल झालेत. त्यातून UG परीक्षा आणि निकालाशी संबंधित सर्व माहितीचे फॉरेन्सिक ऑडिट करण्यासाठी आणि त्याची CBIकडून चौकशी करण्यासाठी पंतप्रधान कार्यालयाला आणि नॅशनल मेडिकल कमिशनला पत्र लिहिणार असल्याचं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी स्पष्ट केलंय. एकूणच नीटच्या गोंधळामुळे देशातील 23 लाख विद्यार्थ्यांचं भवितव्य अधांतरी झालंय.